अगदी दोन बोटांनी तुटेल एवढी मऊ आणि लुसलुशीत उकडपोळी. पूर्वी लहान मुलांना वेगवेगळी पिठं खाऊ घालण्याचा आजी पणजीचा मऊ लुसलुशीत उपाय म्हणजे ही उकडपोळी किंवा गवसणी. साजूक तूप लावून भाजलेली गरमागरम उकडपोळी अशी नुसती जरी खाल्ली ना तरी खूप भारी लागते. सोबत आमरस असेल तर सोने पे सुहागा. आणि हो, माझ्याप्रमाणेच तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ही रेसिपी आत्ता आत्तापर्यंत माहिती नसेल, पण एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हो, या व्हिडिओला लाईक करून भरपूर जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या आजी पणजीच्या काळातील विस्मृतीत गेलेली गवसणी सर्वांपर्यंत पुन्हा नव्याने पोहोचेल. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजे सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मऊसूत लुसलुशीत उकडपोळी. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मला हे नाव आधी माहिती नव्हतं, मला ही रेसिपीसुद्धा आधी माहिती नव्हती, तरीसुद्धा आज मी ही तुमच्यासोबत शेअर करते. याचं सगळं क्रेडिट जातं विनिश्री पाटील यांना. तर 23 एप्रिलला विनिश्री पाटील यांचा मला ईमेल आला. त्यांनी उकडपोळीची रेसिपी त्यांच्या सुंदर हस्ताक्षरामध्ये पानावर लिहिली, त्याचा फोटो काढला आणि मला ईमेल केला. आणि त्यांनी मला विनंती केली की तुम्ही ही रेसिपी आपल्या चॅनलवर शेअर करा, कारण आजकाल खूप जणांना ही रेसिपी माहिती नाही आहे. उकडपोळी ही विस्मरणात चाललेली रेसिपी आहे. त्यांची आजी त्यांच्या लहानपणी त्यांना करून घालायची आणि मुलांना खूप आवडायची, म्हणून म्हटलं की चला ही रेसिपी शेअर करूयात. पण विनिश्री पाटील, तुमचे खूप मनापासून आभार की मला अजिबातच कसलीच कल्पना नसलेली रेसिपी तुम्ही माझ्यासोबत शेअर केली त्यासाठी. तर त्यांनी असं सांगितलं की पूर्वी लहान मुलं वेगवेगळी पिठं खायची नाहीत, तर त्या पिठांची उकड काढून कणकेमध्ये भरून पुरणपोळीप्रमाणे पोळी केली जायची, म्हणून याला उकडपोळी म्हणतात. पण मी त्यांनी सांगितल्यानंतर ही 1-2 वेळा ट्राय केली, माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडली. याच्यावर मी थोडासा अभ्यास केला तर मला समजलं की याचं दुसरं नाव आहे गवसणी. आणि काही ठिकाणी गवसणी आमरसासोबत खाल्ली जाते, तर काही भागांमध्ये नॉनव्हेजसोबतसुद्धा गवसणी केली जाते. तर तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फक्त आता एकदा त्यांनी मला जो ईमेल केला ना, तो एकदा तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवते. तर उकडपोळीसाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊयात. तर पहिल्यांदा आपल्याला काढायची उकड. तर उकड कुठल्याही पिठाची आपण काढू शकतो. इथं मी तांदळाची उकड काढणार आहे. तर 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि 1 टेबलस्पून साजूक तूप लागणार आहे आणि 1 कप पिठासाठी 1 कप पाणी घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण याची उकड काढूयात. तर भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घेऊयात 1 कप पाणी, यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. गॅस मोठा करू आणि याला उकळ काढू. तर पाण्याला उकळ आली, आता यामध्ये घालूयात 1 चमचा तूप, ज्यामुळं उकड खूप मऊसूत होते आणि पोळीसुद्धा मऊसूत होते. याला मिक्स करूया. उकळ आली, आता गॅस कमी करू आणि यामध्ये घालूयात तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घालून याला मिक्स करायचं आहे.
तर याला आपण चांगलं मिक्स केलं. आता गॅस करूयात बंद. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटं याला असंच झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे ते पीठ चांगलं उकडलं जातं. जसं आपण मोदकाची उकड काढतो ना, अगदी तशीच उकड काढायची. तर एक 10 मिनिटं याला झाकून ठेवलं होतं. पिठाला चांगली उकड बसली. एका ताटामध्ये मी काढून घेते. तर हे जरा जास्तच गरम आहे, तर मी याला पेल्याने आधी रगडून घेते. आता उन्हाळा आहे ना, त्यामुळं पटकन असं गार होत नाही आहे. तर पेल्याने मी याला घासून घेतलेलं आहे. आता हाताला सोसेल असं झालं, याला चांगलं आता मळून घेऊया. असं कोमट आहे, मी असं थोडा थोडा मध्ये पाण्यामध्ये हात घेते आणि याला मळून घेणार आहे. तर हे बघा, याला मी चांगलं मऊसूत मळून घेतलंय अशा पद्धतीने, जशी मोदकाची उकड असते अगदी तसंच. आता आपली ही उकड तयार झाली आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघाल तर आपली नेहमीची पोळ्यांची कणिक असते ना, ती मी आधीच मळून घेतली. म्हणजे अशी वेगळी काही स्पेशल कणिक मळायची नाही, आपण चपाती पोळी करताना जशी कणिक मळतो अगदी तशीच मी कणिक मळली आहे. याच्यामध्ये मीठ घातलं आणि याला पाणी घालून मळून घेतलं आणि वरून तेल लावून घेतलं आहे. आता आपलं उकड तयार आहे, कणिक तयार आहे, उकडपोळी करायला घेऊ. आता आपण कणकेमधला उंडा काढू. इथं मी काय केलं आहे, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं. आता पुरणपोळीला जसा उंडा घेतो तसा उंडा घेतला, याला पिठात घोळवलं. आता जेवढी आपण कणिक घेतली आहे ना तेवढीच उकड घ्यायची, किंवा तुम्ही उकड अजून जास्त घेऊ शकता. उकडीचा गोळा तयार केला. आता याची एक वाटी करून घेऊ. वाटी केली की ही उकड याच्यामध्ये भरायची. मी एकदा पार्थला केली, त्यांचा ईमेल आल्यानंतर त्याला तर खूप आवडली. मग त्यानंतर मग त्याने मला अजून एकदा करायला लावली, म्हणजे मुलांनाही मनापासून आवडते. तर हे बघा, ही उकड मी चांगली आतमध्ये भरलेली आहे. आता याला बंद करून घेऊ. तर जेवढी कणिक आहे ना त्याच्यापेक्षा जरा जास्तच उकड याच्यामध्ये बसते. जास्तीची कणिक काढायची आणि याला असं चिमटीने बंद करून घ्यायचं. पहिल्यांदा मी याला चपटं करून घेते. आता तांदळाच्या पिठीमध्ये याला घोळवून घेऊ. आता नेहमीची पुरणपोळी कशी लाटतो अगदी तसंच लाटायचं आहे. सुरुवातीला उंडा ठेवला की त्याला हातानेच असं दाबून घ्यायचं बोटांनी, म्हणजे आतलं जे सारण आहे किंवा उकड आहे ती कडेपर्यंत पसरली जाते. आणि मग थोडं थोडं तांदळाचे पीठ किंवा गव्हाचं पीठ तुमच्याकडं जे असेल ते लावा आणि याला लाटून घ्या. आता ही उकडपोळी खूप पातळ करायची नाही, थोडीशी जाडच ठेवायची. तो तुम्हाला इथं दिसत असेल तर अगदी कडेपर्यंत ही उकड सरकलेली आहे. तर हे बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे. खूप पातळ ठेवली नाही, हलकीशी जाडच ठेवलेली आहे. भाजून घेऊ. तर तवा तापत ठेवला आहे, त्याला मी तूप लावून घेते. तुम्ही तुपाऐवजी तेल लावून ही पोळी लाटली भाजली तरी पण चालते. तवा मध्यम गरम झाला की आपण पोळी टाकून घेऊ.
तर हे बघा, पोळी टाकली, गॅस मी मोठाच ठेवला आहे. आता याच्यावर असे बबल्स आले की साधारण अर्ध्या एक मिनिटांनी बबल्स येतात, याला उलटून घ्यायचं. आता पुरणपोळीला कसा गॅस मोठा ठेवून भाजतो तसंच ही पोळीसुद्धा भाजून घेऊ. तर हे बघा, आपली ही गवसणी किंवा उकडपोळी भाजून झालेली आहे. तुम्हाला उलटल्यावर कळतच असेल, आतमध्ये उकड अगदी मस्त भरलेली आहे आणि पोळी एकदम मऊसूत झालेली आहे. पोळी काढून घेऊ आणि उरलेल्या पोळ्या अशाच करून. तर अशा प्रकारे इथं आपली ही उकडपोळी तयार झालेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. आणि विनयश्री पाटील, मला तुम्हाला विचारायचं आहे की जमलात का, कारण तुमचा ईमेल आल्यानंतर मी 3 वेळा ट्राय केल्या. एकदा सहज म्हणून फक्त तूप लावून बघितला, आवडला मला. त्यानंतर एकदा नॉनव्हेजसोबत मी केल्या होत्या आणि एकदा आमरसासोबत. म्हणजे मी वाचलं होतं की आमरस आणि नॉनव्हेज अशा दोन्ही पद्धतीनेही खाल्ली जाते. मी दोन्ही बरोबर ट्राय केली, दोन्हीवर खरंच खूप छान लागते. फक्त आता तुम्हाला मला सांगायचं की मला या उकड पोळ्या किंवा गवसण्या जमल्या आहेत की नाहीत. खरं तर आपण याला आजी पणजीच्या काळातली गवसणी किंवा उकडपोळी म्हणू शकतो, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांची आजी त्यांना करून द्यायची. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि आपल्या विस्मृतीत गेलेल्या रेसिपीज आहेत त्यामुळं शक्य तेवढ्या लोकांना शेअर करा, म्हणजे या रेसिपीज पुन्हा सगळ्यांना समजतील आणि आपण नव्याने त्या तयार करू. करून बघा, कमेंटमध्ये सांगा की कशा वाटल्या. याला मी आज आमरसासोबत सर्व करणार आहे. मस्त लुसलुशीत अशा उकडपोळ्या. यातली एक पोळी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, काय मस्त लुसलुशीत पोळी झालेली आहे. इथं मी तांदळाची उकड वापरली, तुम्ही दुसरी कुठलीही उकड वापरा. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.